या आहेत महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या विस्तीर्ण डोंगररांगा. छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाच्या पाऊलखुणांनी ओळखल्या जाणाऱ्या. यामध्ये वसलेलं एक अतिदुर्गम गाव पैठण. पोलादपूरपासून 12 ते 15 किलोमीटर अंतरावर. गावाच्या परिसरात आदिवासी कष्टकरी जमात वास्तव्य करते. हातावरच्या पोटापाण्याच्या उद्योगामुळं या भागात शिक्षणाची कसलीही सोय नव्हती. आसपासच्या वाड्या वस्त्यावरील मुलांना शाळेत येण्यासाठी डोंगरदऱ्यातून, काट्याकुट्यातून यावं लागतं. पावसाळ्यातील परिस्थिती आणखीनच बिकट होते. पैठण, पांगलोली, देवपूर, गांजवणे या गावातील मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून रयत शिक्षण संस्थेने 1967 साली न्यू इंग्लिश स्कूल पैठण या विद्यालयाची स्थापना केली. मुलांना यायचे जायचे कष्ट नकोत म्हणून रयतने सौ लक्ष्मीबाई पाटील यांच्या नावानं एक विना अनुदानित वसतिगृह सुरू केलं. वसतिगृहात राहणारी मुलं आसपासच्या 30-35 किलोमीटर परिसरातील महादेवाचा मुरा, कुडपण, कोंडुर्शी, खडपी या वस्त्यावरील आहेत. काही मुलं दोन वेळा पोटभर जेवण मिळेल केवळ या आशेनं इथे येतात. पाड्यांपर्यंत जाण्यासाठी वाहनाचा रस्ता नाही. शिक्षकांना पायी प्रवास करून वसतिगृहासाठी मुलं गोळा करावी लागतात.
अशोक संतोष कुटेकर. माझं गाव कोंडुशी, मी इथं हॉस्टेलला राहतो. माझं गाव 14 ते 15 किलोमीटर आहे आणि आम्हाला इथं जेवण पोटभर भेटतं. आमच्यासोबत रात्रीची झोपण्यासाठी मावशी पण असतात, स्वयंपाक करतात त्यासोबत. माझे वडील शेतीकाम करतात, आईसुद्धा.
माझे नाव युवराज राजेंद्र मुकणे आहे. मी पैठण आदिवासी वाडीवर राहतो. माझे वडील पोस्टमन आहेत. माझी आई घरातले सगळे काम करतात. मी आदिवासी वाडीवरनं चालत शाळेत येतो.
जितेश अच्युत कडू. मी 2004पासून या शाळेत कार्यरत आहे.
वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी मी जरा बाहेर विद्यार्थी जमा करायला फिरतो. मुख्य अडचण अशी आहे, आपण इथे वसतिगृहात विद्यार्थी आणतोय पण त्यांच्या खाण्यापिण्याचे जरा हाल आहे. जर ती कायमस्वरूपी सोय झाली आपल्याला, कायमस्वरूपी त्यांचा आर्थिक प्रश्न सुटला तर आपण पोलादपूर तालुक्यातील बरेच विद्यार्थी वसतिगृहात आणू शकतो आणि आपल्या शाळेला त्याचा फायदा होईल. मी मुलांना आणायला जाताना जे त्यांची जी गावं आहेत ती आपल्या शाळेपासून 30 ते 35 किलोमीटर लांब आहेत आणि खूप दुर्गम आणि डोंगराळ असा भाग आहे. तिथे त्या मुलांना आणायला जाताना पायी चालत जावं लागतं आणि तेथील जी परिस्थिती आहे ती बघण्यासारखी नाही. त्या मुलांचं चौथीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर ती मुलं शाळा सोडून देतात, महाबळेश्वर ठिकाणी किंवा इतर ठिकाणी हॉटेलमध्ये कामाला राहतात.
या मुलांच्या पाड्यावरची परिस्थिती पाहिली की मन हेलावून जातं. शहरातील शिक्षणाच्या सुखसोयी पाहता इथली मुलं अतिशय हलाखीत शिक्षण घेतात. आज रयत शिक्षण संस्थेने शंभरी ओलांडत असताना वेळोवेळी नवीन बदलही स्वीकारले, नाविन्यपूर्ण शैक्षणिक प्रयोगही केले. आपल्या या समृद्ध वाटचालीत आता या अतिदुर्गम शाखांना बरोबर घेऊन त्यांनाही समृद्ध बनवावे असा रयत शिक्षण संस्थेचा मानस आहे.